खूप दिवसानंतर हिला मी भेटायला आलोय. तुला आठवण आली का माझी?
हो.
लाखान तू सुकरी, जीव जरलाय तुझ्यावर.
हो हो हा, बस झालं, चल ये खाली. डॉक्टर अख्खा दिवस मोबाईल घेते.
मी मोबाईल घेत पण नाही.
हा नुसता मोबाईल ना. आणि मी काय म्हणतोय, हो अख्खा दिवस ना भांडत असते दादांशी.
भांडण विचार करा डॉक्टर, भांडायला घरी असतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता कालचा ब्लॉग आपला अर्धा बाकी होता, जो व्हिडिओ बनवला गेलो मी सुबोसोबत, तो ब्लॉग मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि हा दुसऱ्या दिवसा ब्लॉग मी कंटिन्यू करतोय. तर मित्रांनो, आता फ्रेश वगैरे झालोय मी. अरे घड्याळ कुठे गेला? आणि हा हे बघा, हे आपण स्टिकर लावले होते इकडे, ते काढून टाकले कारण लय घाण दिसत होते. दोन हजारचा फटका बसली. आता याला कलर मारायचे. स्वतः मंगेश आलेला आहे. मंगेश आला, मंग्या मंगे आले व्हिडिओ बनवला. मी बोलतो नवीन घर जरा व्हिडिओ व्हिडिओ बनवू जरा, रिंग लाईट तर लावले आपण. तर चला काही आता मस्त व्हिडिओ काढतो ना, मला जायचे कपडे घ्यायला पण, नवीन कपडे घ्यायला जातो, काय कपडेच नाही आता माझ्याजवळ पण. तर चला काही पटापट व्हिडिओ बनवू ना, मग कपडे घ्यायला जातो. चला ना, आपला <laughs> माहित आहे ना तुम्हाला कलेक्शन. ते आता चप्पल धुतली मी नाही. तर चला काहीच चला काय आता व्हिडिओ बनवले ना मस्त, कपडे चेंज केले नाही.
बंद
पाऊस आला तर छत्री घेऊन जाऊ आपण.
घेऊया.
<laughs> ज्या आईला जाऊ दे, ही घे, ही वाली घे, हिला घे बुलेट.
अरे काय आहे छत्री? बंद
ज्या आईला पाऊस आल्याने छत्र्या लय गरीब दिवस आला तरी मग घ्या, पैसा येत ना ते युट्यूबचा आपल्याला. जाऊ दे, ही घे. हिला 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 पण दांडा नाही का त्याचा भिजत.
अरे दुसरी घेऊ दोघं.
लय छत्रेच आपल्याकडे रे मागे, लय छत्रे.
छत्र्या छत्री आहेत, निघली पाहिजे.
काढ एक एक निघाल का ही?
नाही, ही काढू, ही काढूया.
बा नाही नाही, हा ही काढ, काढली काढ.
मी तरी चांगली आहे का?
चला काही जाऊ पटापट आता कपडे घ्यायला. हा चल. अरे ही पण वाकली, अरे ही पण वाकली.
हा हा युट्यूबवरून पैसा वाटणारच लवकर जरा छत्र्या घ्यायला.
चला काही जाऊ चला. तर मित्रांनो, आता खूप दिवसानंतर हिला मी भेटायला आलोय. तुला आठवण आली का माझी?
हो.
मित्रांनो, आता मस्त आता एक व्हिडिओ काढले आम्ही, अजून तीन व्हिडिओ काढायचे आम्हाला. तर आता मस्त हिने ऍक्टिंग केली, हळूहळू शिकते ही मला बघून. आता असंच पुढे जात राहा तू, माझा आशीर माझा आशीर्वाद तुझ्या मागे.
Thank you so much.
आणि जे आता चार हजार फॉलो झाला ते जेव्हा हिला भेटतो हिचे हजार फॉलो वाढत चालला ते. आता पहिले भेटलं दोन हजार होते, मग तीन हजार, आता चार हजार, नेक्स्ट भेटेल पाच हजारला भेटू आपण. हा का?
हो हो.
तर काय चला आता अजून व्हिडिओ बनवून घेऊ मस्त. आता इथे एक काढले, नंतर बाकीचे अजून तिकडे व्हिडिओ काढू आपण. तर चला तर चला काय, आम्ही लोकेशन चेंज केला, आता आम्ही आलोय दुसऱ्या लोकेशनवरती. मॅडम वैतागले काय? मॅडम बरे आहेत ना?
हा ठीक आहे.
आपल्या फॅन्स लोकांना पण आणले मी इथं. हे पकडायला, स्पीकर पकडायला. <laughs> हे हिला ओळखता तुम्ही?
हो.
ओळखतात ना? ले फॅन्स, आ फॅन्स ले. तर गाईज चला इथं पण जरा दोन दोन तर काढले तिकडे, आता इथं दोन व्हिडिओ काढून जाऊ मग आपण. चला मॅडम बघा ना काय बघा, हे फुलं थोडा चढले. हो
हे पागल, मी घाबरली.
हो हा, बस झालं, चल ये खाली. काही तिला व्हिडिओ का फोटो काढायचे म्हणून हिने फुल घेतले.
एकच लावतात अक्षय.
एकच का कुठं राहू चष्म्यात काय करायला ना काय नाही बाबा.
हा. इथे. तो
वास भारी रे.
भारी आहे ना, मी तुला बोलली मी घेत तुझ्यासाठी.
चालेल, thank you. तर चला काय आता वाजता ते रात्रीचे आठ. आता मी निघलो जिमला जायला. तर आता मस्त झोपलो होतो. तर आज बघू, आज जिमचा काय ते दाखवल मी. आज मी बॅक मारणार आहे, तर जिमचा थोडा वर्कआउट दाखवू, कारण जाम दिवस झाले जिमचा काय दाखवला नाही. तर आज आपला जर पॉसिबल झाला तर आपण जिमचा वर्कआउट दाखवू. तर आज काय काय वर्कआउट करणार आहे, तर चला जिमला जाऊ. चला गाईज, आता वर्कआउट तर आपला संपलेला आहे. तर आता मी चाललोय हॉस्पिटलला, कारण गीता ताईला सलाईन लावले. मस्त वर्कआउट झाले आपला आता. तर चला आता भेटू हॉस्पिटलला.
एकदाच द्या कोणती इंजेक्शन टाका.
तर मग त्याच्या ऑफिसवर पाठवायचे, ते कामाला जातं ना, ते कामाला पाठव.
डॉक्टर तुम्हाला पण व्हायरल
तिला सुट्टी सुट्टी घ्यायची म्हणजे तिला.
ब्लॉग काढत होतो.
डॉक्टर काय झाले तिला?
काय झालं?
बरी होईल का? थांब परी, थांब परी, थांब ना. तिला काय झाले तुम्हाला?
सर्दी ताप नाही, सर्दी खोकला, डोकं ते बीपी लो झाली. महत्वाची गोष्ट बीपी लो.
दादा तुमचा प्रेम कमी झाला वाटते.
टेन्शन
दादा नका टेन्शन देऊ असा हो.
बीपी लो होते टेन्शन दिलं.
तो मोबाईल
हे मोबाईल मुले
जागरण एक दीड वाजता झोपायला.
गीता असं ना करू. डॉक्टर अख्खा दिवस मोबाईल घेते.
मी मोबाईल घेत पण नाही. बा- काय पण सांगतात डॉक्टर, यांचं नाही काय ऐकू.
हा नुसता मोबाईल ना.
घरातले
आणि मी काय म्हणतोय, हो अख्खा दिवस ना भांडत असते दादांशी.
भांडण विचार करा डॉक्टर, भांडायला घरी असतात का ते कामावर? आणि ती दोघ घरातली भांडी काय दोघे घासतात काय? हा? तुम्हाला पण मोबाईल घेते.
जरा का प्रेम कमी झाला तुमचा, बघा जरा.
बाहेर पोरी बघता बाहेर.
काय करता बाहेर पोरी बघता?
हा, बाहेर पोरी.
बघ बघ बॉडी बिडी वाढली आता.
तब्येत बिब्येत चालायचे.
सलाईन सलाईन चढली म्हणून वाटते बॉडी झाली वाटते. हा गीता,
मला वाटते मागच्या वर्षी आपण नाही त्या साईड त्या टॅबल्यावर होतो, आता या टॅबल्यावर, पुढच्या वर्षी त्या मधल्या टॅबल्यावर आतमध्ये नवीन बांधलं तिथे जायच्या मधल्या.
हे खाला
काय
मिरगी आली काय?
झुरलं झालं डॉक्टर.
म्हणजे
<laughs> मच्छर चावलं.
हो.
इथं काय हसते रे अशी? सलाईन लावलं तरी येणार की असं बसले.
दुरला झाले मग मला त्याला दूर बिर कर.
चाललं जायच्या घरी. काही दोन सलाईन लावलं ते. हा, रात्रीच्या साडे अकरा वाजला मॅडमला आमच्या.
नाही दुरी बोलतो, दुरला झाल्या, पाली झाल्या, दुरी बिरी कर बाबा, पेशंट कमी होतील. हा ना, दुरला काय मग
हीच परीचा वजन चेक करू आपण.
येणार इथं.
बारा किलो.
नाही नाही, बीपी लो, अंग कापतय.
कांग कापतंय का डॉक्टर? पॉवरफुल बोलायचं तिला, पॉवरफुल दिल्या की
पॉवरफुल.
एकदम पावर आले पाहिजे,
पा पाच सहा दिवस उठायलाच नाही पाहिजे. काय दादा?
पावर आली पाहिजे नुसती.
<laughs> सगळे माहिती आहे कधी कशा खायच्या?
नवऱ्याला उचलून आपटलं पाहिजे खाली.
डॉक्टर तिला सांगा कशा खायच्या एकदा.
सांगितलं ना.
जेवणाच्या आधी
हा.
हा
ती आणि बोले दोन दोन टाइम.
हा.
चलो, आता पैसा दे, तू दे पैसे.
किती झाले पैसे?
दादा दादा तुम्ही नका देवा का?
तो डॉक्टर यांच्याकडून घ्या, अक्षय
पैसे आहेत का?
अक्षय अक्षय
नाही, मा- माझी स्व- माझी स्वतः आई देते तर.
अक्षय द्या डॉक्टर अक्षय.
अक्षय कमा रहा है, अक्षय देगा
<laughs>
हा
काय
अक्षय देगा ना कमा
अक्षय हा ना, युट्यूब पे करा
नाही कमर अभी आ रहा है.
सात सौ
डॉक्टर, युट्यूब वर कमवतो पैसे आता.
नाही डॉक्टर नाही.
दे.
नहीं कमाओ तो कमाओ तो
हा ना.
<laughs> काय बाबू, किती वजन आहे?
किती?
बारा किलो. जा जा घरी जा तुझ्या.
सातशे वीस.
तर चला गाईज, आता आम्ही जस्ट हॉस्पिटलमधून घरी आलेलो आहे. डायरेक्ट ताव मारलेला आहे गीता शेटणी पण. यांचा व्हेज आहे ना आपला नॉनव्हेज चिकन. हे घे बरी भाव किती बरं वाटतंय का आता?
गटारची पाठी आहे का नाही? अरे आता सलाईन दोन गेल्या ना शरीरात आतमध्ये, पावर आली आता.
मग तरी जेवायला बसले बोलते.
मग जेवायला नको काय?
<laughs> कशी काय आजारी पडली पण तुला काय अचानक? काय झाला काय?
हा कसं त्याला डोकं दुखल्यावर लगेच बीपी होते, ताप.
डोका का दुखायला डोका का दुखायला लागला तुझा?
मग माणूस आहे, डोकं दुखणार नाही का?
मला दादा मला वाटतं काही मारला बिरला काय?
दादाने मारत.
दादा मारत नाही का? तू दादा मारते वाटते.
नवरा नवरा दिलदार आहे माझा.
दिलदार आईच्या गावात.
ऐ, रक्त निघाला कुठं?
हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
बरेच्या मम्मीला काय आले?
ए बोला ए बोला, रात्री मम्मी रडत कशाला होती, डोकं बिकं.
तुझ्या मम्मीला काय झालं? ए मम्मी रडत होती रात्री का?
डोकं दुखत होता.
मग आता काय केलं आपण मम्मीला?
मी मोबाईल बघ म्हणून
मम्मी मोबाईल बघत होती.
नाही.
मी मोबाईल मग बघत होती ना, दूर येत होती ना, मम्मी तर डोकं दुखत होता.
हा. हा. मम्मीचा डोकं दुखत होता. मग आता आपण कुठे गेलतो?
मोबाईल कोण बघत होता, मी कधी?
आता आपण कुठे गेलतो? आता कुठे गेलतो आपण?
डॉक्टर करा.
मग डॉक्टर काय बोलला?
मोबाईल नाही बघायचा.
मोबाईल नाही बघायचा.
मोबाईल नाही बघायचा. <laughs> गाय किती तिला सगळ्या माहिती.
मोबाईल तू बघते, मी नाही बघत.
ते तुम्ही ते डॉक्टर करा.
काय
तिकडं मोबाईल
डॉक्टरकडे हा मी मोबाईल घेऊन बघत होते ना अशी.
ए बरी
रात्री मम्मी मोबाईल बघ म्हणून डोकं दुखतो ना.
द्या
हम्म.
ते परी मम्मी मम्मी रात्री मोबाईल बघते म्हणून डोका दुखायला लागला.
हम्म हम्म
मग आता काय करायचा?
इंजेक्शन.
मम्मीला काय करायचं आता?
मोबाईल द्यायचा नाही आता.
मोबाईल नाही द्यायचा.
नाही द्यायचा.
काय सांगत रे, नावाची खराब करता कधी मोबाईल घेऊन. मग ताप आल्यावर डोकं दुखत नाही का ना? मग बीपी बीपी होत नाही.
नाही नाही किती तिला तिला कसं किती तिला कसं माहित तू मोबाईल घेत राहते.
तुम्ही दोघं मग सांगत ना.
<laughs> चला ताव तर मारलेला आहे आता, काही शेटणी आता. चला काही जेवण वगैरे करून घेऊ मस्तपैकी आता.
गावाला पण गावावर खायला
परवा गटारी काय आहे का फेशियल?
आम्ही गटारी कालच केली, कालच सुरमई पापलेट खाल्ला.
जरा जरा घरी आण ना मटन बिटन, दोनशे तीनशे रुपयाचा काहीतरी आण. <laughs> दोनशे आण ना मला तरी.
आता तुझ्याकडून घरून पार्टी
चला काही बघू आता, आज बावीस तारीख ना, आज एकवीस तारीख, तेवीस तारखेला गटारी आहे तर करू, नाही तर आपण जाऊ जंगला बिंगला मस्त काहीतरी कोंबड्या बिंबड्या घेऊन जाऊ.
झुमर ए झुमर झालं पाना खायला
<laughs> तर चला पटापट जेवण वगैरे करू ना, जेवण झाल्यावर तुम्हाला आपण भेटूया.
झुमर. मस्त चमकत रे घर तुमचा.
मग किती पैसा आले ना आमच्याकडे आता जमिनीचा.
आमच्या घराला पण एक झुमर लावायचे पैसे दे.
तुमचा घर काय बाबा मोठा फ्लॅट आहे तुमचा डायरी बदलापूरमध्ये. लोकांनी कमेंट केला तर माहिती आहे का, दा गीता काय बोलते राहायला गेली नाही, मी दिवाळीला जाणार आहे बोललो. काय जाणार आहे?
दिवाळी झाल्यावर
तू पण आलेला,
दिवस वाढत चालत वाटते.
तू पण आलेला, तू पण आलेला.
कुठं तुमच्या घरी आलतो ना मी.
तो लग्न झाल्यावरच जाईल, तो लग्न झाल्यावर.
मी तुला नानाच्या घरी नाही बोललेला.
चला काय जेवण करून घेऊ आपण.
काय बोलतो ना, ऐक ना.
तर चला काय आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. आणि मित्रांनो दोन दिवसामध्ये आपला बड्डेचा सॉन्ग मी टाकणार आहे यूट्यूब चॅनलवरती. जसं मागच्या बड्डेच्या सॉन्गला प्रेम दिला, ह्या बड्डेच्या सॉन्गला प्रेम द्या. आणि मस्त गाणं बनले आपलं एकदम. तर जेवढे पण नवीन असतील सगळे आपला गाणं बघा आणि भरभरून रील्स बनवा. जो रील्स बनवाल त्याचा त्याची स्टोरी मी स्वतः Instagramवरती टाकल आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपला सॉन्ग कसा वाटला. आता नाही दोन दिवसात टाकलच आणि मी स्टोरी पण टाकल. तर चला काही बाय बाय.